Made cake.
हा, होममेड केक आहे आमचा.
बाय ऋता अँड काय
आणि
नाही नाही, मी नाही बनवलंय.
ऋता आणि ऋतू अँड पूजा.
मी नाही बनवलंय, पूजानेच बनवलंय.
नाही नाही, Ruta.
Idea by Kunal Pachare. चला.
Hi, hello, good afternoon सगळ्यांना. ऋतू आणि पूजा ब्लॉग्समध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी चालली आहे मिस्टरांसोबत कुठेतरी मार्केटमध्ये चालली मी आणि आजचा दिवस खूप स्पेशल असणार आहे.
मार्केटमध्ये.
आज काय आहे, आज काय काय करायचं आहे आपल्याला, तुम्ही बघत राहा व्हिडिओ. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं भेटतील. आज खूप स्पेशल दिवस आहे आणि आजचा दिवस खूप छान असणार आहे, त्यामुळे ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघा.
संपूर्ण बघा.
चला, आम्ही आता सिन्नरच्या बळवंत वामन पवार ह्या दुकानात आलेलो आहे आणि आता इथे पप्पांसाठी शॉपिंग करायची आहे. आणि पप्पांचे सगळे कपडे ह्याच दुकानातले असतात. इवन म्हणजे राहुलचे किंवा माझ्या मामांचे, काकांचे, सगळ्यांचे कपडे इथलेच असतात. हे दुकानातले सगळे काका वगैरे सगळे आमच्या ओळखीचे पण आहेत. इवन माझा बस्ता पण ह्याच दुकानात झालेला, त्यामुळे मग आम्ही इथेच आली. आणि माझ्याकडे पप्पांचं माप नव्हतं आणि खरं तर पप्पांना घेऊनच यायचं होतं, पण पप्पा मळ्यात गेलेले होते, त्यामुळे मग आम्ही दोघेच आलो दुकानामध्ये.
हम्म.
आणि दुकानात येण्याआधी मी मम्मीच्या घरी गेली होती, तिथून मग मी पप्पांच्या मापाची एक पॅन्ट घेऊन आली जीन्सची. त्या हिशोबानेच मग मी इथे खूप साऱ्या व्हरायटीज बघितल्या. इथे खूप साऱ्या व्हरायटीज काकांनी दाखवल्या. त्यामध्ये मला एक नेव्ही ब्ल्यू कलरची आवडली होती.
काय?
अशी नाही आहे.
कसं सेम?
हा कसा आहे?
चांगला आहे तो, भारी वाटत होता पण खालचा.
हा ना, मला पण हाच आवडला. पण मग मला काही समजत नव्हतं की कोणती घ्यावी, कारण माणसांच्या कपड्यांच्या बाबतीत मग माणसांनाच जास्त कळतं. त्यामुळे मी मिस्टरांनाही बोलली की तुम्ही पण बघा कसं वाटतंय मला, तुम्हाला कोणती आवडती आहे त्या हिशोबाने मग आपण घेऊ.
त्याला ही मॅच नाही का थोडी?
पण ती फॉर्मल वाटते ना थोडी.
हे काय फॉर्मल असं काय नाही.
मग फायनली आम्हाला एक स्काय ब्ल्यू कलरची आवडली, पण मग त्यामध्येही दोन पॅटर्न होते, एक फॉर्मलमध्ये होती आणि एक जीन्समध्ये होती. तर मिस्टर दोन्हीही जीन्सला कम्पेअर करून बघत होते, कोणतं कापड सॉफ्ट आहे, कोणतं चांगलं आहे, कोणतं टिकाऊ आहे. मग त्यांनी त्यातली एक चॉईस केली आणि मग तीच आम्ही फायनल केली. आता जीन्स तर फायनल झाली, पण आता त्यावर शर्ट बघायचं हे सगळ्यात मुश्किल काम होतं, कारण मग पप्पांसोबत काय मम्मी यायची शर्ट चॉईस करायला आणि मला इतकं नॉलेज नाही शर्टमध्ये किंवा कापडांमध्ये. मग मिस्टरांनी आणि त्या काकांनीच मिळून एक शर्ट फायनल केला आणि मग आम्ही खूप साऱ्या गप्पा मारल्या त्या काकांसोबत, कारण ते खूप ओळखीचे होते. आमच्या लग्नाचा बस्ताही तिथेच झालेला. मग बिल वगैरे केलं आणि पप्पांसाठी ड्रेस घेऊन परत आम्ही घरी निघालो. पण मला केक बनवायचा होता, त्यासाठी एका दुकानात आलो. बाजूलाच एक दुकान होतं सौरभ फूड्स म्हणून.
तर इथे मी केकसाठी लागणारं सगळं साहित्य घेतलं.
तो चॉकलेट ट्रफल पण म्हणू शकतो ना, समजा किटकॅट ते ओरिओ बिस्किट वगैरे आपण तसं डेकोरेशनसाठी असं वेगळं करू शकतो आपण काहीतरी.
ओरिओचं बिस्किट आहे का? चॉको चिप्स आणि चॉकलेट सिरप आणि कॅडबरी घेते एखादी. हाय, फायनली मी आता घरी आली आहे. बाहेर खूप जास्त ऊन होतं. 2 दिवसापासून ऊन जरा कमी झालं होतं, पण आज परत एकदा कडक ऊन पडलंय. पप्पांना मस्त ड्रेस घेतला, मस्त केक बनवायचा आहे आज खरं तर मला. आता सगळ्यात आधी तर तुम्हाला हे सांगायचं आहे मला की आज पप्पांचा बर्थडे आहे आणि आज 5 मे आहे, पप्पांचा वाढदिवस असतो आजच्या दिवशी. आणि त्याच निमित्ताने मी आज ठरवलं की आज केक बनवूया. आणि खरं तर मी लहान होती, म्हणजे जवळपास 11वी 12वीला असेल, तेव्हा माझ्या मम्मीने केक बनवलेला तो मी बघितलेला आहे. आणि मी स्वतः एवढा म्हणजे मी स्वतः कधी केक नाही बनवलेला. तर मी विचार केला की आज पप्पांसाठी मस्त आपल्या हाताचा केक बनवू, कारण दुकानातून आपण कायमच केक घेतो आणि पण जो केक आपण आपल्या कष्टाने बनवलेला असतो ना तो खायला खूप गोड लागतो. आणि मला माहिती आहे माझ्या हातचा केक पप्पांना 100% आवडणार. तर मग मी केकचं सामान घेऊन आली आहे, तुम्हाला पण दाखवते मी काय काय आणलं. सगळ्यात आधी हा बटर पेपर आहे, हा मी मम्मीकडनंच आणला. तिच्याकडे खूप जास्त बटर पेपरचा रोल आहे. आणि ही आहे चॉकलेट पावडर, आपल्याला बेस बनवायचा आहे त्यासाठी चॉकलेट पावडरचे 2 पॅकेट आणलेले आहे मी. त्यानंतर हे नोझल आहे डिझाईन करण्यासाठी आणि हे नोझलचा पेपर आहे. त्यानंतर इथे डिझाईन करण्यासाठी मी बरीचशा वस्तू घेऊन आली आहे, तुम्ही बघू शकता. इथे चॉकलेट बॉल्स आणलेले आहे, इथे हे शॉर्ट्स आणलेले आहे, किटकॅट आणलेली आहे. हे बघा, हे पण एक डेकोरेशनसाठी घेऊन आली मी. चॉको चिप्स आणले ब्लॅक आणि व्हाईट दोन्ही कलरचे आणि डार्क फॅन्टसी बिस्किट पण आणलेले आहे. आणि हे चॉको सिरप बघू शकता, याचे 2 पॅकेट्स घेऊन आली मी. आणि बऱ्याचशा वस्तू झाल्या आहे आता. तर चला आता आपण केक बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर मी एका पातेल्यामध्ये जो आपल्याला बेस बनवायचा आहे त्या बेस बनवण्यासाठी 2 पॅकेट आणले होते चॉकलेट पावडरचे. तर ते चॉकलेट पावडर पातेल्यामध्ये टाकून घेतली आणि एका बाजूला तवाही गरम करून घेतला, म्हणजे बारीक गॅसवरच ठेवलेला आहे. आता इथे मी बारीक मीठ तव्यावर टाकते आहे. तुम्ही इथे जाड मिठाचाही वापर करू शकता किंवा वाळूचाही वापर करू शकता. त्यानंतर मीठ व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर मग आता मी एका बाजूला गरम पाणी करायला ठेवलं होतं, म्हणजे खूप गरम नाही करायचे, थोडंसं कोमट आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पळीभर त्यामध्ये तेलही टाकायचं आणि मस्त बघू शकता तुम्ही किती छान असं झालेलं आहे, किती सॉफ्ट झालेलं आहे. आपला बेस खूप छान होईल.
आता आपल्याला यामध्ये आपल्याला बेस फिट करायचं आहे. तर तुम्ही म्हणशाल हे भांडं खूप काळं झालेलं आहे, तर की माझे मिस्टर आहे ना, त्यांच्या मित्राचं दुकान आहे केकचं आणि ॲक्च्युली मला चौकोनी भांडं लागत होतं पण ते भेटलं नाही. मग ते बोलले की जाऊ दे, माझ्या मित्राचं दुकान आहे तिथे आपण बघू, पण तिथेही आम्हाला भेटलं नाही. मग त्यांनी हे गोल दिलं आणि ते रेग्युलर त्यांचं केक बनवण्याचं काम असतं तिथे, म्हणून ते असं दिसतंय तुम्हाला, पण ते खूप छान आहे आणि याच्यामध्ये आपला केक खूप छान होईल, तुम्ही बघत राहा. सगळ्यात आधी तर मी याला बटर पेपर लावून घेते. आता यावर आपल्याला हे जे आपण जो बेस सेट केलाय ना, हा बेस आपल्याला त्यावर टाकायचा आहे आणि मग इथे सेट करायला तव्यावर लावून द्यायचा आहे. केक सेट केलेला आहे, आपला गॅस पण तापलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता इथे केक झाकून ठेवायचा, याच्यावर जड काहीतरी ठेवते मी, म्हणजे वाफेवर तो होईल. जवळपास अर्धा तास लागेल बारीक गॅसवर, जास्त मोठा गॅस नाही करायचा कारण तो जळू पण शकतो. मग मीडियम फ्लेमवर अर्धा पाऊण तास ठेवेल मी आता. आता मस्तपैकी आपला केक मस्त आतून पण शिजलेला आहे, तुम्ही बघितलं. हे बघा, सुरीला काहीच लागत नाहीये. आणि आता हा आपल्याला काढायचा आहे, तर काढण्याआधी सगळ्यात आधी काय करायचं, असं कडाकडेला एकदा चाकू पूर्ण फिरवून घ्यायचा, म्हणजे केक भांड्यापासून मोकळा होतो. असा पूर्ण गोलाकारमध्ये करून घ्यायचं असं. आणि एका साईडला माझी स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता, मी इथे कुकरमध्ये डाळ लावली आहे शिजायला, कारण आज सोमवार आहे. सोमवारी मला आणि माझ्या सासूबाईंना उपवास असतो, तर आणि आमच्या आजी पण आहे, तर त्यांना मुगाची डाळ खूप आवडते, तर त्यामुळे मी इथे डाळ लावली आहे. चला आता एक एक करून आता करू. तर हे भांडं आपल्याला उलटं करायचं आहे, ते कसं करायचं, गरम आहे. चलो, ओ हो हो, मस्त निघाला. हे बघा, भांड्याला पण आतून बटर लावलेलं होतं आणि केक खूप छान झाला आपला. बटर पेपर एकदम इझिली निघतो, काहीच मेहनत घ्यायची गरज नाहीये, बघू शकता तुम्ही. आणि मस्त स्पॉन्जी स्पॉन्जी केक झालेला आहे. आता सध्या आपल्याला काय करायचंय माहिती का, हा केक गरम आहे तर आपल्याला हा थंड करायचा आहे. तर थंड करण्या अगोदर आपल्याला याचे दोन भाग करायचे मधोमध. तर ते दोन भाग कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवते.
छान झालं. मला वाटलं नव्हतं माझ्याकडनं होईल. आपल्याला केकचे दोन भाग करायचे, त्यासाठी मी इथे एक दोरा घेतला आहे. हा जो दोरा आहे आता हा ब्लॅक कलरचा आहे, कारण माझ्याकडे व्हाईट नव्हता. तुम्ही कोणत्याही कलरचा घेऊ शकता. असा मधोमध दोरा ठेवायचा आणि एका साईडने ओढायचा असा. हे बघा, ओढल्यानंतर तो परत बाहेर आला आणि ही जी वरची बाजू आहे, हे बघा, आली की नाही हातात. हे बघा, असे दोन केकचे आता भाग झाले. बघा वाफा. आणि ऋतुताईंचा येण्याचाही वेळ झालेला आहे. त्या तुम्हाला सांगायचं राहिलं, त्या बाहेर येऊन कालच आल्या रात्री आणि आज तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पण दिसतील. आता आपण थंड करू. तर आता आपला केक मी फॅन खाली ठेवलेला आहे थंड होण्यासाठी. आणि हे जे मीठ आहे हे आता जवळपास गार झालेलं आहे आणि हे गार झालेलं मीठ ना फेकून नाही द्यायचं, हे जपून ठेवायचं. नेक्स्ट टाइम केक बनवायचं असेल तर परत आपण हे जे मीठ आहे हे रियूज करू शकतो, म्हणजे पुन्हा वापरू शकतो. तर परत परत आपल्याला नवीन मीठ घेण्याची गरज नाही. तर मी हे आता भरून ठेवते कॅरी बॅगमध्ये. इथे ना साखरेचं पाणी घेतलेलं आहे. आता हे आपल्याला याच्यावर कडाकडाने लावायचं आहे. जवळपास सायंकाळचे 6 वाजले होते आणि ऋतुताई पण घरी आल्या. त्यांनी बघितलं मी केक बनवतीये आणि एका साईडला स्वयंपाकही चालू होता. तर मग त्या फ्रेश वगैरे होऊन लगेच माझ्यासोबत केक बनवायला बसल्या आणि मग आम्ही दोघींनीही केकला डेकोर करण्यासाठी सुरुवात केली. एका साईडला क्रीम वगैरे मस्त फेटून घेतली, बेस पण डेकोर करायला सुरुवात केली आणि खूप छान डेकोरेशन केलं. त्यांनी मला खूप छान हेल्प केली. त्यांनाही केक बनवायला खूप आवडतं. आधी आम्ही कोणाचाही बड्डे असला ना तर घरीच केक बनवायचो. आता आम्ही इथे पूर्ण केक डेकोर करून घेतो, त्यानंतर तुम्हाला दाखवतो, कारण खूप अवघड होतं. खूप दिवसानंतर आम्ही केक बनवला. एकदम साधा सिंपल आपला पप्पांसाठीचा केक रेडी आहे. इथे तुम्ही बघू शकता आम्ही केकवर कशी डिझाईन केली आहे. पूर्ण गोलाकार कप केक लावलेले आहे आणि खाली मस्त ओरिओचं बिस्किट लावलेलं आहे. कसं वाटलं सगळ्यांना?
छान वाटलं.
<laughs> आणि सगळ्या ताईंना मावशींना सॉरी की आम्ही पूर्ण डेकोरेट करताना व्हिडिओ नाही घेतला, कारण खूप म्हणजे कष्टाचं काम होतं आणि ते दाखवता नाही आलं आम्हाला. मस्त डेलिशियस केक बनवून झाला आहे, रेडी आहे.
हां, आमच्याकडे बॉक्स होता, आम्ही हातात घेऊन चाललोय.
आणि आता सगळे <laughs> आम्हाला काही आता खूप लांब नाही जायचंय, जवळच जायचंय. आमची train book झाली आहे.
Because this is homemade cake
हा, होममेड केक आहे आमचा.
by Ruta and काय
आणि
नाही नाही, मी नाही बनवलंय.
रुता आहे ना, ऋतू अँड पूजा.
मी नाही बनवलंय, पूजानेच बनवलंय.
नाही नाही, ऋता.
Idea by Kunal Pachore. चला,
नाही नाही, पण आयडिया बदलली आम्ही, आयडिया बदलली थोडी थोडी.
नाही, शेवटी फोटो कोणी दिले?
हा, चला आता.
बरोबर, तुम्हीच तुम्हीच.
हा, बरोबर आहे. हा, आता पप्पांच्या बर्थडेला जायचंय. खाली उतरतोय आम्ही जिने, लवकरच पोहोचू.
हे दोन.
खाली पाहून उतरायचे नाही.
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday.
मी काय म्हणतो, तुम्ही आता बसून राहा, जे 2 तास माळातलं काम करून घ्या.
हा. हा. नको नको नको.
हे काय हे कपाळ मळमळ
थांबा.
हे काय ग, काय
भरलं काय?
अगं ते कुंकू लावलं होतं ना, देवीच्या इथं कार्यक्रम होता ना, आत्या वाटायला पाहिला.
झालं?
त्याच्या खालचं आहे ना, एवढं अवघड नाही ते.
पण
ऐ, तू यायला पाहिजे होतं केक बनवायला.
म्हणजे आई बनवला तर असं काय करता रे, नाव नका ठेवू रे.
हा ना,
तो बिघडता बिघडता तो वाचवला.
दिवा लावून घेते.
जाऊ दे, कोणाला आवडू नाही आवडू. पप्पा तुम्हाला आवडेल, मी बनवलाय केक. दिवसभर केक बनवित होते आज.
काय?
अरे फोन कुठे माझा?
चला मस्त आपला होममेड केक आहे बरं का.
कशाला कॅन्डल का?
माझ्याकडे दोन तीन जण आहे आणि एकदम एकदम चांगले स्वभावाचे, एकदम चांगले.
कॅन्डल आहे ना, कॅन्डल होती ना.
असं काय
तुमच्या पोरीने बनवला केक कसा आहे?
एक नंबर.
खाऊन पहा मग सांगा परत.
जाऊ दे आता, बनवून झालं. मला लई त्रास.
मामांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
थांबा.
शुभेच्छा,
धन्यवाद.
बाहेरच का लागू
अरे केक कापायचा आज.
हॅपी
तू बनवलेला केक घाल, विकतचा नको घालू.
बाबा, हे
मामांना बर्थडेचे गिफ्ट
आमच्या सगळ्यांकडनं.
धन्यवाद सगळ्यांकडून. अनबॉक्सिंग करा ना त्याची.
काय आहे, काय वाटतंय तुम्हाला?
काय एखादे बॅग बिग आणले काय?
पिशवी
बॅग आहे.
पप्पांना फिरायला जायचंय, फिरायला.
मसाल्याची पिशवी पॅकिंग करायला.
काय वाटतंय?
काय वाटतंय?
गेस कर अण्णा, गेस.
नाही, शर्ट पॅन्ट असेल.
नाही रे.
कश, अरे ती घडी पाय.
थोडस कमी कर, बंद कर.
हेच काय बांधाय वाटतं तुम्ही.
हा ना ग.
मधलं नको फाटायला.
जाऊ द्या.
हे अरे कपडे येतात. पवार आले ना, बळवंत वामन पवार.
अण्णा हुशार आहे तू.
हा.
अण्णा हुशार आहे, अण्णा हुशार आहे.
अण्णाला लगेच कळालं. तुला कसं काय कळालं रे?
कळतं मला सगळं.
हुशार आहे, हुशार.
कोणत्या
दिव्य दृष्टी.
आम्ही घडी.
व्यक्तीला काय देणार तुम्हाला मला सगळं माहिती आहे का?
पिशवीला पण चिकट टेपता.
अरे, तिला घुमडायची होती ना.
प्रमोशन होते असं.
माझ्या हसबंडच्या चॉईसने आणले कपडे.
काय
हा कलर होता का पप्पा तुमच्याकडं
वाय
नव्हता ना.
जीन्सचा?
नाही नाही.
बघा, मी दुपारी घरी आले, तुमच्या सगळ्या जीन्स पाहून गेले. पप्पांकडे कोणता कलर नाहीये, तो कलर घेऊ आपण.
त्या हिशोबाने कलर घेतलाय.
आणि मी त्यांना बोलली पण आहे की साईजचा काही इश्यू आला तर चेंज करून देणार आहे ते.
हो ना,
पॅन्ट रेडीमेड वापरतात ते.
ठीक आहे, काय अडचण नाही.
आणि आम्ही काही गिफ्ट घेतलं नाही, कारण मी रोज छान छान तुम्हाला खाऊ घालते.
बघून घ्या ना आधी जीन्स. पाहिली का?
हेच मोठं गिफ्ट आहे तिचं.
हेच मोठं गिफ्ट आहे, कारण त्यांचे मित्र त्यांना म्हणत असतात, कोणत्या चक्कीचा आटा खातो तू, छान तब्येत आहे.
हा, हेच मोठं गोष्ट.
सुवर्णा सुवर्णा किचनचा आटा खातो.
बरोबर बस.
बरोबर बसेल ना?
मी म्हटलं ना, मोठी साईज.
तुमची एक जीन्स मापाला घेऊन गेले होते मी तशी, त्याच कंपनीची, त्याच क्वालिटीची, त्याच किमतीची आणली परत.
छान आहे, छान आहे, मस्त आहे.
बर.
कलर आवडला ना? हा कलर नव्हता ना?
नाही.
आता वापरा बर का.
पप्पांना लग्नात किती कपडे आलेले होते, तरी तू कपडे घेत बसली.
हा, मग जाऊ दे ना.
बरं, दुसरं गिफ्ट काय येणार?
दुसरं काय घेणार?
सोन्याची चेन करायची.
करू करू, सोन्याची चेन करायची.
हा हा.
करणार आहे, करणार आहे. सध्या मी घरात आहे ना, त्याच्यामुळं.
हा.
घरात अंगठी केली, विसरू नको. तू काय केलं माझ्या पप्पांना?
हा? मी कुठं कमवितो?
मग मसाल्याचे पैसे कोण घेत?
अरे मी कामगार आहे, मालक नाही.
नाही, मालकीन इकडे काय, मालकीन इकडे आहे.
मालकीन इकडे आहे का?
मालक मालकिनीच आहे.
चला आता आजचा ब्लॉग इथेच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि शुभरात्री.